नक्षत्र महोत्सव आणखी दिमाखदार करणार, छत्रपती दमयंतीराजे भोसले यांनी व्यक्त केला विश्वास. साताऱ्यात नक्षत्र संस्थेच्या वतीने नक्षत्र महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी विविध क्षेत्रातील व्यक्तींचा या ठिकाणी सन्मान करण्यात आला. सातारकरांनी नेहमीच प्रेम दिले आहे, आशीर्वाद दिले आहेत. नक्षत्र महोत्सवाच्या माध्यमातून महिला सबलीकरणासह बचत गटातील महिलांना प्रोत्साहन मिळत असून हा नक्षत्र महोत्सव सातारकरांसाठी अत्यंत महत्त्वाचा असून भविष्यात हा नक्षत्र सोहळा आणखी दिमाखदार करणार असल्याचा विश्वास छत्रपती दमयंतीराजे भोसले यांनी व्यक्त केला. भविष्यात कराड आणि वाई या ठिकाणी देखील नक्षत्र महोत्सवाचे आयोजन केले जाईल असे देखील त्यांनी सांगितले.
स्टॉल धारक और स्टेज पर उपस्थित नक्षत्र और आप सबको बहुत बहुत धन्यवाद. हर साल आपने साथ दिया है, इस साल भी साथ दिया है, आपके लिए ही करते हैं और आप उसको इतने प्यार से साथ देते हैं, उसके मैं बहुत बहुत आभारी हूँ. आप सबको बहुत बहुत प्यार, धन्यवाद और बस इतना ही बोल के रुकती हूँ. Thank you. अभी नक्षत्र को 19 साल होने को आए हैं और लोगों ने इतना साथ दिया है, उसकी मैं बहुत बहुत आभारी हूँ. हमारा एक सोच था और वो क्या सोच था कि कुछ अच्छा करना है. लोगों का प्यार है, लोगों की अपेक्षा भी रहती है कि कुछ हमारे लिए कुछ करके लो, तो उस प्यार और अपेक्षा से नक्षत्र हमारा सब मिल गया. तो उसी सोच से, जैसे अभी क्या बोलते हैं नक्षत्र, कैसे नक्षत्र जब अलाइन, अगर आप सबने सुना होगा कि नक्षत्र अलाइन होता है तभी कुछ काम होता है. जैसे अभी महाकुंभ भी कितने 144 इयर्स के बाद वो जो नक्षत्र की अलाइनमेंट हुई है उसके वजह से ही वहाँ पे अभी वो महाकुंभ हो रहा है. वैसे हमारे भी जब मैं सतारा आई तो हम सबके नक्षत्र अलाइन हुए एक सोच से कि कुछ अच्छा करना है, कुछ लोगों के लिए करना है और बस उसी सोच से जब मेरे बोलने का ये मतलब है कि जो इंटेंशन होता है, अपना इंटेंशन क्या है कुछ करने के लिए, वो बहुत ज़रूरी होता है और वही इंटेंशन से हम आगे बढ़ते आए हैं. लोगों के लिए काम करना है, अच्छा काम करना है और उसके वजह से इतना साथ मिलता है और उसकी मैं बहुत आभारी हूँ. लोगों का आशीर्वाद है, प्यार है, उससे ज़्यादा और क्या, इसी के लिए काम करते हैं.
तुम्ही नक्षत्राची संकल्पना खरं तर तुम्ही साताऱ्यात सुरू केली आणि आज खऱ्या अर्थानं ती एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये त्याला लोकांचा प्रतिसाद पण मिळतोय.
हो
तुमची अशी एक भूमिका होती की महिलांना सबलीकरण, आर्थिक सक्षम बनवणं हा खरं तर हेतू होता.
हो.
आज तो फलद्रूप होताना दिसतोय. तर या अनुषंगानं तुम्ही महिलांच्यासाठी मॉल कन्सेप्ट किंवा त्यांना अजून असं स्थायीभाव स्वरूपानं काय होईल असं काही संकल्प आहे काय येत्या काळात?
आता काय झालंय, नक्षत्र जेव्हा सुरू केलं त्याच्यानंतर भरपूर बचत गटनी पण भरपूर प्रोग्रेस केली आणि त्यांचे स्वतःचे पण मेळावे ते ठेवतात आणि त्यांच्यासाठी पण मॉल करून घेतलंय आता आहेत ना. आणि असं म्हणजे आम्हाला स्वतःलाच करायला पाहिजे असं मला वाटत नाही, पण आम्ही सगळ्यांना सपोर्ट करणार. जे काय करायचंय ना त्याच्यासाठी आम्ही आहेत त्यांच्या मागे.
आज नक्षत्रानं महिलांना आत्मनिर्भर बनवलंय, या अनुषंगानं काय सांगाल?
आणि किती चांगलं झालंय. आता तुम्ही बघा, नक्षत्रामध्ये वातावरण कसं असतं, अगदी असं फॅमिली वातावरण आहे की नाही, आणि त्याच्यासाठी लोकांना आवडतं पण. अगदी महिलांचं सबलीकरण पण, महिलांना एकत्र आणायचं पण, आणि नुसतं जे स्टॉल धारक आहे तेच महिला नाही. आता तुम्ही स्मिता आणि नक्षत्राचे जे सगळं हे आहेत पदाधिकारी, त्यांना पण विचारा की त्यांची काय हे झालेली आहे, की कॉन्फिडन्स म्हणा की त्यांची काय त्यांचं तर हे तर झालंय की कॉन्ट्रीब्युशन, पण त्यांची स्वतःचे पण मतलब की खूप शिकायला पण मिळालं आहे की नाही, आणि त्यांची पण प्रोग्रेस झाली आहे. तर एक जन के लिए नहीं किया, सबके लिए किया है और सबके लिए अच्छा होना चाहिए, यही सोच से किया.
5 दिवसामध्ये नक्षत्रामधून लाखो रुपयांची महिला कमाई करतात. आतापर्यंत लाखो रुपये त्यांनी कमावले.
करोडो किती झालंय, 2.5 करोड.
हां, 2.5 करोडच्या उलाढाली झाल्या आहेत. म्हणजे मालापासून उत्पन्नाचं साधन उलाढालीचं.
आणि दोडके मॅडम, कुठून कुठून स्टॉल आले?
आपले बाहेरून दिल्लीपासून काश्मीरचा सुद्धा गटांना आपण देतो. असं नाही आहे की फक्त महिलांना, इतर वेगवेगळे स्टॉल सातारकरांना आवडण्यासाठी देत आपण राणेसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली देतो त्यांना.
नक्षत्राचा हा प्रवास पाहताना आता जास्तीत जास्त लोकांना यामध्ये सहभागी व्हायचं असतं, विशेषतः महिलांना. पण आपल्याला जागेअभावी स्टॉल कमी मिळत आहेत, पण जास्तीत जास्त स्वरूपामध्ये तिथं असावं अशी त्यांची मागणी पण वाढायला लागली प्रत्येक वर्षी. तर त्या अनुषंगाने आता कसं नियोजन असणार आहे भविष्य, म्हणजे येणारा नक्षत्र अजून दिमागदार कसं करणार आहात?
आता बघू, नक्षत्र आणि अलाइनमेंट जे मी म्हणते, एकदा अलाइन झाला की सगळं खूप सोपं होतं, है की नाही? आपल्याला काय करायची गरज नसते. तर तसं आपण बघू वेगवेगळ्या ठिकाणी, कराड आहे की कुठे वेगळे आपण वाईमध्ये पण बघू शकता की कोणाला करायचं असेल तर आम्ही त्यांना मदत करू ना, तिथे पण करायची. आणि तसं मागणी पण आहे.
हो, आहे मागणी.
तर बघू.
स्टॉलची संख्या वाढवणार का? स्टॉल खूप कमी पडतात, लोकांची कंप्लेंट आहे, आम्हाला स्टॉल मिळत नाही.
ग्राउंड पुरत नाही. हो का? कसे पण जागा कुठे? हा, जागा नाहीये, जागाच कमी पडते. आता त्याच्या काय करू शकता? तेच मी म्हणते की वेगवेगळ्या ठिकाणी आपण असं वर्षामध्ये एकदा कराडमध्ये करू तर तिकडचे लोक त्यांच्यासाठी सोपं होईल आणि हे ते करू आणि तिथे पण करू.
जिल्ह्याभरात
अगर लोकांची मागणी आहे आणि त्यांना पाहिजे असं तर आपण करू ना.
स्टॉल्सच्या माध्यमातून किंवा प्रदर्शनाच्या माध्यमातून नक्षत्राची तर वाटचाल सुरूच आहे, पण यासोबतच महिलांना कर्ज पुरवठा असेल किंवा व्यवसायाला प्रेरणा मिळणार असेल, या अनुषंगाने काही नक्षत्राची भूमिका आपण घेणार आहात?
आता नक्षत्राने भरपूर केलेलं आहे त्याच्यासाठी आणि अजून आम्हाला करायचंच आहे. तर वेगवेगळे म्हणजे प्रत्येक क्षेत्रामध्ये आम्हाला करायचं आहे, काय चाहे वो क्रीडा हो या आर्थिक क्षमता हो या उनकी हेल्थ हो, तो हर चीज में करने का है. और सिर्फ औरतों के लिए नहीं. अभी मैं क्या सोचती हूँ कि क्यों बेचारे आदमियों को पीछे छोड़ने का, हाँ, उनने क्या बुरा किया है, उनके लिए भी करेंगे ना, सबके लिए करेंगे. इसलिए कि यहाँ पे मैंने देखा कि मैंने शुरुआत की थी औरतों के लिए, लेकिन औरतों के लिए तो करना ही है, लेकिन इतने सारे आदमी भी साथ साथ जो औरतों को साथ देते हैं, तो उनको मैं पीछे नहीं छोड़ना चाहती, उनके लिए भी करेंगे,
ओके. एक प्रश्न असा होता राणेसाहेब.
लोकांसाठी करेंगे.
राणेसाहेब, तुम्ही स्पोर्टमध्ये खूप इंटरेस्ट चांगल्या पद्धतीने घेता. आता अलीकडे कलरी तो जो राष्ट्रीय खेळ जो आहे त्यामध्ये पण तुम्ही प्रमोट करायच्या उद्देशानं तुम्ही काय येतो पुढच्या काय नियोजन कसं काय आहे? कारण तुम्ही त्यामध्ये तुम्ही स्वतः पण त्यामध्ये सहभागी होता.
हो, कलरी पायटू जे आहे ते माझं खूप आवडीचं खेळ म्हणू शकता की it's a martial art ना, it's a defence martial art आणि खूप आवडीचे आहेत.
येस.
मी 3-4 वर्ष अगोदर मी इंट्रोड्यूस झालेली आहे हे स्पोर्टमध्ये आणि खूप आवडतं. त्याच्यामध्ये I hand coordination की फिजिकल अँड मेंटल बॅलन्ससाठी खूप चांगलं आहे आणि त्याला मी खूप बढ़ावा मतलब देना चाहती हूँ, इसलिए कि सबके लिए अच्छा है. ऑलरेडी अपन दान पट्टा या बाकी मर्दानी खेल महाराष्ट्र में बहुत करते हैं आणि शाळेशाळेमध्ये मुलांना शिकवतात. पण कलरीपट्टूमध्ये काय असतं, मर्दानी खेळ आपण एकटंच करतो, पण कलरीपट्टूमध्ये आपण आमने सामने होता है, तो उससे बहुत अच्छा एक देखने वाले को भी एक प्रदर्शन अच्छा लगता है और करने वाले को भी सामने हैंड आई कोऑर्डिनेशन, रिफ्लेक्सेस, वो सब बहुत अच्छे से बढ़ते हैं.
साताऱ्याच्या महिलांसाठी असं काही नियोजित
आणि मला हेच आहे, मला साताऱ्याच्या महिलांसाठी हे करायचं आहे की ते बघून त्यांना पण वाटायला पाहिजे की अरे आपण पण करू असं.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बेटिया आप कलेक्टर.
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.